नाही नाही, माणूस बी चांगला आहे, तसा सज्जन आहे.
सज्जन आहे का नाही?
हो,
राधा गवळण कशी झाली?
राधा गवळण चांगली जाते.
माता मला सांगा वाघोबा, याच ठिकाणी कार्यक्रम कशाचा आहे?
हा हा, महालक्ष्मी यात्रेनिमित्त कार्यक्रम, यात्रेनिमित्त खरं.
महालक्ष्मी यात्रेनिमित्त कार्यक्रम आहे. मग सर्वात पहिल्यांदा माझ्या माता बहिणीला आशीर्वाद देण्यासाठी, रसिक बांधवांना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी पटकन कुणाला बोलवलं पाहिजे?
हा बर, हा हा, इथं
लगेचच आलं पाहिजे.
अर्जंट तुमच्या आईला बोलवून घ्या.
हो,
काय
दिवाळीचा फटाकडा आहे का?
झालं? काय
झालं काय? तुम्ही काय म्हणला?
मी कुठं काय म्हणलो?
मी जी म्हणले ती म्हणला का?
हा, तुम्ही काय म्हणला?
मी जी म्हणले ती, मी चांगलं म्हणते तुम्हाला, आडवं बोलत नाही, तोंड सांभाळून बोला.
मी बी चांगलं, मी नाही बोलत,
मला जर राग आला तर माझा राग आवरत नाही बर का.
पण मी कुठं वाईट बोललोय?
इथं बघितलं का माझी संख्या किती तुमची इकडे तिकडे पांगलेली आहे.
असू द्या, आमची बी हाय थोडी.
काय थोडी इकडे एवढीच आहे फक्त, वाईट नाही.
अहो पण मी वाईट बोललोच नाही की. अहो पण वाईट बोललो नाही मी.
कार्यक्रम कशाचा आहे?
यात्रेनिमित्त कार्यक्रम.
मग पहिल्यांदा कुणाला बोलायचं पाहिजे?
तू काय तुमच्या आईला बोलवून घ्या तर.
इकडे तुम्ही जरा शान दिसतंय मला.
अहो हातीवाणी गडी तुम्ही दाबत आलाय नांगरटीत दाबल्यावानी.
आणि मग काय बरं झालं माझा राग लवकर गेला.
हा, अहो शाना माणूस आहे तो.
अहो हा मला आडवा बोललाय माहितीये का?
आडवा बरगडीत न बोलतोय काय?
तोंडानं बोललाय, माझ्या कानानं मी ऐकलंय.
काय म्हणला काय तुम्हाला?
ती काय म्हणते माहितीये का?
हा,
मी म्हणलं कार्यक्रमाला कुणाला बोलवायचं वाघोबा? ती मूर्ख माणूस म्हणतोय तुझ्या आईला बोलव.
आणि त्याला मूर्ख म्हणताय?
आणि मग काय तर
अहो ह्याला मूर्ख का म्हणता बाई?
का
हा, शाना सुरता माणूस आहे, गावातला जाणता माणूस आहे.
जाणता माणूस आहे, जाणता माणूस ह्याला काही शिकवलंय का?
हो, अहो शाळेत होता ती काय तुम्हाला येडा दिसतो का?
शाळेत होता
14 वर्ष पहिलीत होता.
ही
14 वर्ष पहिलीत राजीनामा देऊन मास्तर घरी गेलं शाळा सोडून, पण भाद्रानं शाळा सोडली नाही तसल्या संकटात
कशा बाई?
तांदळासाठी.
तांदूळच पाहिजे होते तर आमच्या मंडळाला सांगायचे.
नाही नाही चालत नाही.
कष्टच केलेलं पाहिजे काय? कष्टच पाहिजे.
तेव्हा काय म्हणला तुम्हाला?
मला आईचं नाव घेतलं की मला राग येतो.
नाही नाही, बरोबर आहे, सर्वालाच राग येतो.
आणि मग काय तर
आईचा बहिणी करणं ही आपल्या सर्वांची संस्कृती आहे.
हो
तेव्हा आई म्हणल्यानंतर तुम्हाला राग आला, पण आई तुमच्या एकटी नाही, जगाची जगन्माता तुळजा भवानी अशा संकटाला धावून गेली होती.
रागच आला. माझी एकटीची नाही.
शिवरायाला त्या संकटातून बाहेर काढला.
हा,
त्या आईला त्या आईचं नाव घेतलं त्याने.
अंबाबाईचं वय.
हा,
मला वाटलं का ह्याला, मला वाटलं आईनं मारलंय.
नाही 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 नाही, तसलं नाही, तसलं नाही.
नाही ना. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी कार्यक्रमाला कशी आली पाहिजे?
आहा, अरे वा, धावत पळतच आली पाहिजे.
वडा ढोलकीवाले
आहा.
ओहो! हो रे बया, वार झांज्या. ओहो, आहा, हो रे. सुंदर असं गीत आहे.
आहा.
गुरुवर्य चंदनजी कांबळे म्हणतात, केसामधी ग गंगावना, केसामधी ग गंगावना न बुचुड्यात ग केवडा, केसामधी ग गंगावना न बुचुड्यात ग केवडा, कडीचा गोंडा लोळ काय अंबिका माय, भांगात मोती भर काय पार्वता माय, कडीचा गोंडा लोळ काय अंबिका माय, भांगात मोती भर काय पार्वता माय.
बोला. हे कडीचा गोंडा लोळ काय अंबिका माय, भांगात मोती भर काय पार्वता माय. कडीचा गोंडा लोळ काय अंबिका माय, भांगात मोती भर काय पार्वता माय.
ए कडीचा गोंडा लोळ काय अंबिका माय, भांगात मोती भर काय पार्वता माय, कडीचा गोंडा लोळ काय अंबिका माय, भांगात मोती भर काय पार्वता माय.
हे कडीचा गोंडा लोळ काय अंबिका माय, भांगात मोती भर काय पार्वता माय.
क्या बात!
कडीचा गोंडा लोळ काय अंबिका माय, भांगात मोती भर काय पार्वता माय.
वारा ढोलिया. कानामधी गजुबा फुला, महिला मंडळ, कानामधी गजुबा फुलं न झुब्याच ग मोती खर, कानामधी गजुबा फुलं न झुब्याच ग मोती खर, येलाला पदर चार काय अंबिका माय, येलाला पदर चार काय पार्वता माय, येलाला पदर चार काय अंबिका माय, येलाला पदर चार काय पार्वता
आहा.
ये लाला पदर चार काय अंबिका माय, ये लाला पदर चार काय पार्वता माय, ये लाला पदर चार काय अंबिका माय, ये लाला पदर चार काय पार्वता माय.
चला आहा. नाकामधी ग मुक्ता फळ, नाकामधी ग मुक्ता फळ, मुक्ता फळ चंद्रकोर. नाकामधी ग मुक्ता फळ, मुक्ता फळ चंद्रकोर.
आहा.
नैनात काजळ घाली काय अंबिका माय, नैनात काजळ घाली काय पार्वता माय, नैनात काजळ घाली काय अंबिका माय, नैनात काजळ घाली काय पार्वता माय.
नैनात काजळ घाली काय अंबिका माय, नैनात काजळ घाली काय पार्वता माय, नैनात काजळ घाली काय अंबिका माय, नैनात काजळ घाली काय पार्वता माय.
हातात गोट पाटली, हातात गोट पाटली ग चुड्याचा लई थाट.
आहा. बर.
हातात गोट पाटली ग चुड्याचा लई थाट. बाजूबंदाला घुंगरू दाट ग अंबिका माय, बाजूबंदाला घुंगरू दाट ग पार्वता माय, बाजूबंदाला घुंगरू दाट ग अंबिका माय, बाजूबंदाला घुंगरू दाट ग पार्वता माय.
बाजूबंदाला घुंगरू दाटक अंबिका माय, बाजूबंदाला घुंगरू दाटक पार्वता माय, बाजूबंदाला घुंगरू दाटक अंबिका माय, बाजूबंदाला घुंगरू दाटक पार्वता माय.
क्या बात.
हॅलो हॅलो हॅलो. आहा
गळ्यामध्ये ग मोहन माळा,
आहा.
महिला मंडळ, ही दागिन्याची नावं गुरुवर्य चंदनजी कांबळे यांनी सांगितले, पण आता बघायला मिळत नाही. म्हणून देवीच्या गळ्यामध्ये दागिने कोणते कोणते आहेत?
बोला.
गळ्यामध्ये ग मोहन माळ, मोहन माळ, पुतळ्या माळ. गळ्यामध्ये ग मोहन माळ, मोहन माळ, पुतळ्या माळ. चंद्रहाराला जागा कर काय अंबिका माय, चंद्रहाराला जागा कर काय पार्वता माय, चंद्रहाराला जागा कर काय अंबिका माय, चंद्रहाराला जागा कर काय पार्वता माय.
चंद्रहाराला जागा कर काय अंबिका माय, चंद्रहाराला जागा कर काय पार्वता माय, चंद्रहाराला जागा कर काय अंबिका माय, चंद्रहाराला जागा कर काय पार्वता माय.
चला चला, पायात पायी गपोलार, पायात पायी गपोलार, मासुळीचा लई थाट.
आहा,
पायात पायी गपोलार, मासुळीचा लई थाट. पैंजणाला जागा दाट काय अंबिका माय, पैंजणाला जागा दाट काय पार्वता माय, पैंजणाला माझा दाट काय अंबिका माय, पैंजणाला जागा दाट काय पार्वता माय. हे
भोजनाला जागा धाट काय अंबिका माय, भोजनाला जागा धाट काय पार्वता माय, भोजनाला जागा धाट काय अंबिका माय, भोजनाला जागा धाट काय पार्वता माय.
चलो अंबा सर्व लेनलेली. ज्यांना बक्षीस द्यायचंय त्यांनी इकून यायचं आणि इकून येऊन नेत्रावकर द्यायचं.
आहा
आता तू बार काय, मगाशी सांगितलं गडी माणसाने यायचं नाही, तू गडीच आहे का नाही, पण बार काय अजून. म्हणून या ठिकाणी गुरुवर्य चंदनजी कांबळे म्हणतात, आंबा सर्व लेन लेली पण जोडव नाही ल्याली, आंबा हो मध्य जन्मली, दैत्याचा काळ झाली ग अंबिका माय, दैत्याचा काळ झाली ग पार्वता माय, दैत्याचा काळ झाली ग अंबिका माय, दैत्याचा काळ झाली ग पार्वता माय.
आहा,
हे
दैत्याचा काळ झाली ग अंबिका माय, दैत्याचा काळ झाली ग पार्वता माय, दैत्याचा काळ झाली ग अंबिका माय, दैत्याचा काळ झाली ग पार्वता माय.
रवी नायकाची गुरुगादी, रवी नायकाची गुरुगादी ग दास गणेश आराधी. रवी नायकाची गुरुगादी ग दास गणेश आराधी.
आहा.
चंदनाची भक्ती साधी ग अंबिका माय, चंदनाची भक्ती साधी ग पार्वता माय, चंदनाची भक्ती साधी ग अंबिका माय, चंदनाची भक्ती साधी ग पार्वता माय.
चंदनाची भक्ती साधी ग अंबिका माय, चंदनाची भक्ती साधी ग पार्वता माय, चंदनाची भक्ती साधी ग अंबिका माय, चंदनाची भक्ती साधी ग पार्वता माय.
चंदन, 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 हो, हो. चंदनाची भक्ती साधी ग अंबिका माय, चंदनाची भक्ती साधी ग पार्वता माय, चंदनाची भक्ती साधी ग अंबिका माय, चंदनाची भक्ती साधी ग पार्वता माय.
चंदनाची भक्ती साधी ग
क्या बात है!
पार्वता माय, चंदनाची भक्ती साधी ग अंबिका माय, चंदनाची भक्ती साधी ग.
चंदनाची भक्ती साधी ग पार्वता माय.